दसा दशे 10 दराने 10,000 रुपयांचे 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? तर हे उदाहरण कसं सोडवायचं हे मी तुम्हाला एका सोप्या ट्रिक्सने सांगणार आहे. तर यामध्ये आपल्याला 3 वर्षाचं चक्रवाढ व्याज काढायचं आहे, म्हणून आपण 3 वर्षे लिहून घेतले. त्यानंतर 10,000चे 10 दराने टक्के काढून घ्यायचे. 10,000चे 10 दराने 1,000 टक्के निघतात, म्हणजेच ते आपल्याला 3 वर्षांना वाटून द्यायचे आहेत. पहिल्या वर्षाला 1,000 रुपये, दुसऱ्या वर्षाला 1,000 रुपये आणि तिसऱ्या वर्षाला 1,000 रुपये. त्यानंतर आपल्याला याला काय करायचं, ह्या 1,000ला ब्लॉक करायचं आणि या 1,000चे पुन्हा काय करायचे, 10% काढायचे. तर 1,000चे 10% येतात 100 रुपये. तर हे 100 आपण काय करायचे, दोन्ही वर्षांना उरलेल्या वाटून द्यायचे. त्यानंतर पुन्हा इथं काय करायचंय आपल्याला, ह्याला ब्लॉक करून घ्यायचं आहे. आपल्याला माहिती आहे चक्रवाढ व्याजामध्ये व्याजावर व्याज आकारलं जातं, म्हणून हे 1,000 आणि हे 100 म्हणजे आपल्याला 1,100चे पुन्हा 10% काढून घ्यायचे. तर 1,100चे 10% किती येतात, तर 110 येतात आणि ते 110 आपल्याला ह्या तिसऱ्या वर्षाला वाटून द्यायचे. यानंतर आपल्याला या सर्वांची काय करायची, बेरीज करायची. तर आता हे 1,000, हे 1,000, हे 1,000, 3,000 झाले, हे 100, हे 100 आणि हे 110, म्हणजेच आपली टोटल किती येते, 3,310. तर 10,000 रुपयांचे 10 दराने 3 वर्षाचं चक्रवाढ व्याज किती आलं, 3,310 रुपये.